नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा.
आषाढी एकादशीनिमित्त जव्हेरी कॉलनी येथील किड्स फन टाऊन प्री स्कूलमध्ये चिमुकल्यांचा पालखी सोहळा चांगलाच रंगला. प्रमुख पाहुणे म्हणून तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पत्रकार विलास भेगडे, सामाजिक कार्यकर्ता संगीताताई खळदे, विनाताई अनिल करंडे, शैलजाताई काळोखे, अल्पना रविंद्र हुंडारे, मोनाली शंकर भेगडे, सारिकाताई हुलावळे, नापासांची शाळा या संस्थेचे मुख्य प्रवर्तक प्राध्यापक नितीन फाकटकर, कामगार नेते पांडुरंग करंडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुख्याध्यापिका वैशाली नितीन फाकटकर यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी पालक, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते पालखीचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. विलास भेगडे आणि विनाताई करंडे यांनी आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. कीर्तन करणाऱ्या वारकऱ्यांचे तसेच संतांची वेशभूषा धारण केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विद्यार्थिनींनी पाऊले चालती पंढरीची वाट या अभंगावर ठेका धरला. यानंतर वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान वारकऱ्यांचा विठू नामाच्या गजरात रिंगण सोहळा यावेळेस रंगला. विठ्ठल रुक्माई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, मुक्ताबाई अशा संतांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी रिंगण सोहळ्याचे खास आकर्षण ठरले होते. तसेच सर्वांनी पंढरपूरच्या वारीप्रमाणे रिंगण करून मुलांनी हातात भगवे झेंडे, मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन पालखीची मिरवणूक काढण्यात आली. विठू माऊली तू माऊली जगाची अशा अनेक अभंगांसोबत रखुमाईच्या भक्तीत बालवारकरी दंग झाले. जय जय राम कृष्ण हरी ज्ञानोबा माऊली तुकाराम या अभंगाचे गायन करून टाळ व वीणा यांच्या तालावर ठेका धरत बालवारकरी फुगडी खेळत विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर करत मुलांनी शिस्तबद्ध वारीचा आनंद घेतला. यानंतर सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. प्रास्ताविक प्राध्यापक नितीन फाकटकर यांनी केले तर वैशाली फाकटकर यांनी आभार मानले.
आज एकादशी आणि या एकादशीच्या मुहूर्तावरती आपले जे विद्यार्थी आहेत संतांच्या भूमिकेमध्ये ते या ठिकाणी आले. कोणी विठ्ठल झाले, कोणी रुक्मिणी झाले, कोणी पांडुरंग झाले, कोणी राई झाले, कोणी राधा झाले, वारकरी झाले. पताका घेऊन सर्व विद्यार्थी हा सांप्रदायिक पंथ पुढे चालू करतायत. मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, शिक्षण सारख्या क्षेत्रामध्ये 33 वर्ष मी काम केलं.
आपली जी मुलं असतात ती आपली समाजाची, आपली देशाची, आपली राष्ट्राची संपत्ती असते आणि आपल्या मुलांनी खूप मोठं व्हावं, त्यांच्यावरती चांगले संस्कार घडावेत या दृष्टिकोनातून आपण विद्यार्थ्यांना शाळेत घालत असतो. मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की माझी जी विद्यार्थिनी आहे, मी पंडित नेहरू विद्यालयामध्ये 16 वर्ष शिक्षक ज्ञानदानाचं काम केलं. त्यावेळेस वैशालीताई अतिशय हुशार आणि लाडकी विद्यार्थिनी होती सर्वांचीच. तिने या ठिकाणी किड्स फन टाऊन प्री स्कूल सुरू केलं, याचा मला खूप मोठा अभिमान वाटतो. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात काम करण्याची संधी मिळणं हे खरं तर आपलं भाग्य आहे. 33 वर्ष शिक्षण क्षेत्रात काम करत असताना मला पंचायत समितीचा असेल, जिल्हा परिषदेचा असेल, त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा असेल, ते सर्व पुरस्कार मिळालेले आहेत. याच्या पाठीमागं थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आहे असं मी समजतो. मी एक शेतकरी कुटुंबातला पत्रकार म्हणून काम करत असताना समाजासाठी विधायक ज्या बातम्या असतील त्या देण्याचं मी काम केलेलं आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर स्टाफ आहे, चांगला स्टाफ आहे, क्वालिफाईड स्टाफ आहे आणि प्रमुख पाहुण्यांच्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी या पालखी सोहळ्यासाठी, या दिंडी सोहळ्यासाठी आषाढी एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
आषाढी एकादशी निमित्त किड्स अँड फन टाऊनमध्ये जी बालदिंडी ठेवली आहे, त्या निमित्तानं आम्हाला बोलवलं, त्याबद्दल मी सरांचे मनपूर्वक आणि वैशाली मॅडमचे पण मनपूर्वक आभार मानते. आणि ही हिंदू संस्कृती जपणं, मुलांना ही वारी काय ते कळतं ह्या दिंडीच्या ह्याच्यातनं, त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांचं खूप कौतुक करते आणि ते सगळे छान छान कार्यक्रम राबवतात. वैशालीताई, तुमचं खूप मनपूर्वक कौतुक आमच्याकडनं आणि या एकादशीच्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देते. माझी खूप इच्छा होती की एक दिवस तरी पंढरपूरला जायचं, थोडं का होईना जायचं त्या वारीबरोबर, परंतु या संसाराच्या राडगाड्यातनं काही मला पूर्ण वारीचे दिवस संपत आले. आज वारीचं दर्शन पण झालं लोकांना, पण मला काही जमलं नाही. पण आज या वारीच्या निमित्ताने नक्की जमणार आहे, त्याचा मला खूप आनंद होतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.